जय श्रीराम भावांनो, गजूभाऊ तौर यांच्या हत्येनंतर असंच एक व्यक्तिमत्व म्हणजे हिंदू माणसाच्या मनावर अधिराज्य करणारे व्यक्तिमत्व म्हणजे पुणेचा किंग म्हणून ओळख असणारे असं व्यक्तिमत्व यांचीही हत्या करण्यात आलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्राला हादरून टाकणारी बातमी म्हणजे पुणे किंग शरद_मोहोळ यांची हत्या. कोण होते शरद_मोहोळ, का त्यांची हत्या केली, हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. काल दिनांक 5 जानेवारी रोजी 5 जानेवारी या दिवशी शरद_मोहोळ यांचा लग्नाचा वाढदिवस होता. त्यांच्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त त्यांचे लाखो प्रेक्षक हे त्यांच्या कोथरूड या भागामध्ये त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आले होते. वाढदिवस साजरा करण्याच्या अगोदर त्यांच्या घरी जेवणाचा कार्यक्रम देखील ठेवण्यात आलेला होता. शरद_मोहोळ आणि त्यांचे कार्यकर्ते जेवून ऑफिसच्या दिशेने जात असताना त्यांच्या काही पूर्वीच्या साथीदारांनी त्यांच्यावर गोळी झाडून त्यांची हत्या करण्यात आली होती. त्यानंतर शुक्रवारी दुपारच्या वेळी टीव्हीवर बातम्या झळकायला लागल्या. ती बातमी म्हणजे हेडिंग पुण्यातील घटना, पुण्याच्या रस्त्यावर पुन्हा मुळशी पॅटर्न. कारण होतं शरद_मोहोळ यांच्यावर गोळीबार. त्यानंतर बातमी पसरली शरद_मोहोळ यांचा खून झाल्याची. कधी काळी पुण्यातील प्रसिद्ध असणारी गुंड टोळी मागच्या काही वर्षापासून ही टोळी शांत असल्याची दिसत होती. मात्र शुक्रवारी शरद_मोहोळ यांच्या हत्येनंतर ही शांतता भंगल्याचे आपल्याला दिसून आले. शरद_मोहोळ हे कोथरूड येथील सुतारदरा या परिसरातील मध्ये राहत होते. हे परिसर गर्दीने खूप दाटलेले असं होतं. भर दिवसा शरद_मोहोळ यांची हत्या केल्यानंतर त्यांना जवळच्या हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, परंतु डॉक्टरांना यांना मृत्यू म्हणून घोषित करण्यात आलं होतं. पण आता या व्हिडिओच्या माध्यमातून शरद_मोहोळ यांचा इतिहास पाहू. मोहोळ मूळचा मुळशी तालुक्यातील, मुळशीतल्या अनेक तालुक्यातील कुटुंबातील, मुळशीच्या अनेक कुटुंबापैकी त्यांचंही कुटुंब कोथरूड इथे स्थायिक झालं. त्यापूर्वी शरद_मोहोळ यांचं गुन्हेगारी या क्षेत्रामध्ये अजिबात नाव चर्चेत नव्हतं. पण ऑक्टोबर 2006मध्ये संदीप मोहोळ यांची 2006 रोजी हत्या झाली. तेव्हापासून पुणे हादरलं. शरद_मोहोळ हा संदीप मोहोळ यांचा साथीदार होता. संदीप मोहोळ यांच्या मृत्यूनंतर शरद_मोहोळ यांनी गुंड टोळीची पूर्ण सूत्र त्यांच्या हाती घेतली होती. शरद_मोहोळ यांचं पहिल्यांदा नाव गाजलं म्हणजे किशोर मारणे हे पुण्यातील नीलम थिएटरमध्ये नटरंग पिक्चर पाहण्यासाठी गेले होते. तो पिक्चर पाहून बाहेर आल्यानंतर ते एका हॉटेलमध्ये चहा पिण्यासाठी थांबले होते. त्याचवेळी किरण यांच्यावर कोयत्याने वार करण्यात आला होता. त्याच किशोर यांचा जागीच मृत्यू झाला. तेव्हा किशोर यांची शरद_मोहोळ आणि त्यांच्या सदस्य टोळीचा यांनी हत्या केल्याचे आरोप झाले होते.
या खटल्यामध्ये शरद_मोहोळ यांच्यावर गुन्हे झाले आणि त्यांना जेलची सजाही झाली, परंतु त्यांच्यावर जामीन झाली आणि ते जेलच्या बाहेर आले होते. तेव्हापासून शरद_मोहोळ यांचं पुण्यामध्ये अनेक गुन्ह्यामध्ये नाव चर्चेमध्ये आले आणि त्यांच्यावर भरपूर अशा पोलीस ठाण्यामध्ये केसेस होत्या. मित्रांनो, ही होती शरद_मोहोळ यांची गुंडेगिरी. त्यानंतर शरद_मोहोळ हे आणि त्या अलीकडच्या काळामध्ये समाजकार्यामध्ये खूप मोठा वाटा होता. त्यामुळे शरद_मोहोळ यांची खूप मोठी समाजकार्यकर्ता म्हणून ओळख झाली आणि ते लाखो लोकांचे चाहते बनले होते. मित्रांनो, गजूभाऊ तौर यांच्याच प्रमाणे शरद_मोहोळ यांचीही हत्या करण्यात आली होती. जसं की गजानन भाऊ म्हटलं जातं की गजानन भाऊ यांनी खूप मोठं समाजकार्य केलं होतं आणि ते राजकीय क्षेत्रामध्ये उतरणार म्हणून त्यांचीही हत्या केली, सुपारी देऊन केली असंही म्हटलं जात होतं. त्याचप्रमाणे शरद_मोहोळ ही यांचीही राजकारणामध्ये खूप मोठी ताकद निर्माण होईल आणि त्यांचं खूप मोठं चर्चा होईल, या कारणामुळे शरद_मोहोळ यांची हत्या करण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून एकच गोष्ट सांगतो की तुम्ही गुन्हेगारी ह्या क्षेत्राकडे वळू नका. गुन्हेगारी करून आपण एक दिवस पस्तावतो आणि समाजकार्य करतो आणि समाजाला वेड लावून जातो, परंतु त्या अगोदर आपल्या पूर्वीच्या कामामुळे त्याची लोक आपला बदला घेतात आणि आपलं समाजकार्य हे व्यर्थ जातं. त्यामुळे मी या व्हिडिओच्या माध्यमातून एकच गोष्ट सांगतो, तरुण मुलांनी गुंडागिरी या क्षेत्राकडे वळू नये आणि चांगलं चांगले शिक्षण आणि व्यवसायाकडे लक्ष द्यावे, हीच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. जय जवान, जय किसान, जय श्रीराम.